नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कढीपत्त्याचे अतिशय पौष्टिक अप्रतिम चवीचे लाडू कसे बनवायचे. याआधी तुम्ही लाडूचे बरेचसे प्रकार खाल्ले असतील, पण शंभर टक्के गॅरंटी आहे कढीपत्त्याचे लाडू तुम्ही कधीच खाल्ले नसतील आणि खाल्ल्यानंतर कोणी म्हणणारही नाही की हे कढीपत्त्याचेच लाडू आहेत. तर केस गळतीवर किंवा कंबरदुखीवर, हाडेदुखींवर अतिशय रामबाण उपाय म्हणजे हे कढीपत्त्याचे लाडू. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण स्वच्छ कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता आपण इथे काढून घेतलेला आहे. तर कढीपत्ता छान असा काढून घेतल्यानंतर एका वाटीने इथे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे मी या वाटीने हा कढीपत्ता मोजून घेतलेला आहे. तर चार वाटी इतका हा कढीपत्ता झालेला आहे. आपण हा बाऊल आता एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे खमंग छान असे भाजलेले शेंगदाणे इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हे तीळ देखील आपण छान असे भाजून घेणार आहोत. जोपर्यंत तिळाचा खमंग असा वास येत नाही, त्याचा कलर चेंज होत नाही, तोपर्यंत इथे आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत.
आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे तीळसुद्धा छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता हे भाजलेले तीळ आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्यामध्येच घालायचे आहेत आणि हे थोडंसं पसरून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पटकन थंड होईल. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक पाच ते सहा चमचे जवस घ्यायचा आहे. जवससुद्धा इथे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. पॅन इथे आपला गरम असल्यामुळे जवस पटकन भाजले जातात. जवस छान असे तडतड उडू लागले की गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर हे पटकन जळू शकतात. आता हे भाजून घेतलेले जे जवस आहेत ते आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड करण्यासाठी इथे आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला आपण जो कढीपत्ता घेतलेला आहे चार वाटी मोजून, तो कढीपत्ता आपल्याला या पॅनमध्ये खमंग असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा ओलसरपणा निघून जाईल आणि कढीपत्ता कुरकुरीत छान असा तयार होईल. इथे आपल्याला कढीपत्ता भाजताना तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. असाच कोरडा आपल्याला इथे कढीपत्ता या पॅनमध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता इथे कढीपत्ता छान असा भाजलेला आहे, तो सुद्धा आपण थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे शेंगदाणे, तीळ आणि जवस थंड झालेले आहेत. इथे आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे संपूर्ण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी डाळवं घालायचं आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ, आणि यामध्ये एक तीन चमचे बडीशेप घालायची आहे, एक पाच ते सहा काजू आणि एक पाच ते सहा बदाम इथे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि चार खजूर यामधील बिया काढून इथे आपण घेतलेले आहेत आणि चार खजूर यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. अगदी खूप बारीक इथे आपल्याला करून घ्यायचं नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामधील थोडंसं मिश्रण इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडं मिश्रण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला आपण जो कढीपत्ता भाजून घेतलेला आहे तो कढीपत्ता निम्मा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि थोडासा शिल्लक ठेवायचा आहे.
आता यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले मिश्रण हाताने इथे आपल्याला या पद्धतीने थोडीशी मूठ वळून बघायची आहे. मिश्रण जर या पद्धतीने थोडंसं मूठ वळत असेल तर हे मिश्रण आपले बरोबर परफेक्ट असे तयार झालेलं आहे. इथे आपण एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिलेले मिश्रणसुद्धा इथे आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आता हे मिश्रण घातल्यानंतर शिल्लक राहिलेला संपूर्ण कढीपत्ता आपण यामध्ये घातलेला आहे आणि एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं हे लाडूचे मिश्रण तयार झालेलं आहे. टोटल इथे आपण दोन वाटी बारीक चिरून घेतलेल्या गुळाचा वापर केलेला आहे. आता आपण लगेचच लाडू तयार करायला घेणार आहोत. अगदी सहज कोणीही बनवू शकेल असे हे झटपट लाडू इथे तयार होतात. ना पाक करायचा ना तुपाचा वापर करायचा किंवा तेलाचा वापर करायचा. पाहू शकता तुम्ही लाडू इथे आपला मस्त असा छान तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.